नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
उद्धव ठाकरे यांनी भर पावसात कल्याण डोंबिवलीची सभा गाजवली. महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशाली दरेकर यांच्या प्रचारासाठी डोंबिवलीत उद्धव ठाकरे यांची सभा मोदींवर घणाघाती हल्ला करत गाजली. या सभेसाठी महाविकास आघाडीच्या सुरेखा ठाकूर यांनी 500 मतदार महिलांना आपलेसे करत महिलांना उद्धव ठाकरेंच्या सभेत सहभागी करून घेतले. सुरेखा ठाकूर यांच्याकडे मोठ्या प्रमाणात महिला संघटित असून सुरेखा ठाकूर यांच्या पाठीशी महिला खंबीरपणे उभ्या आहेत. एका हाकेवरती त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. यावेळी सुरेखा ठाकूर म्हणाल्या, माझ्या पाठीशी 500 पेक्षा जास्त महिला आहेत. मीही त्यांच्या मदतीसाठी अर्ध्या रात्री देखील धावून जाते. त्यांना अडीअडचणींच्या वेळीस मदत करते. महिला देखील माझ्या शब्दाला मान देऊन आज उद्धव ठाकरेंच्या जाहीर मेळाव्यात सहभागी झाल्या. माझ्याबरोबर त्या देखील वैशाली दरेकर यांना निवडून देण्यासाठी अहोरात्र प्रचार करीत आहे.
मी सुरेखा शांताराम ठाकूर, महाविकास आघाडीचे कार्यकर्ती आहे. मी आमचे वॉर्ड क्रमांक 52 मतदान करण्यासाठी ताई दरेकर यांना निवडून देण्यासाठी सगळ्या वॉर्डच्या महिलांना आणून त्यांना त्यांची भेट देऊन यांना निवडून द्या ताईंना, ज्या ताई तुमच्या काय अडीअडचणी असतील, कामं असतील ते पूर्ण करतील. ताईंना आपल्याला दिल्लीला पाठवायचं आहे. जय महाराष्ट्र.
सुरेखा ताई यांच्या मागे आम्ही आहोत आणि ज्यांना मतदान करायला सांगितलंय त्यांनाच आम्ही करणार आहोत. आणि दरेकर त्याच मॅडमला आम्ही मतदान करू.
अध्यक्ष सुरेखाताई ठाकूर यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही विद्याताई वैशालीताई दरेकर यांनाच आम्ही निवडून देणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठाकूरताई आम्हाला वैशाली दरेकर यांच्याकडे घेऊन जातात, ते आम्हाला नेहमी मदत करतात.
आम्ही
मतदान आम्ही त्यांनाच करणार.
आम्ही
वैशालीताईलाच आम्ही मतदान देणार.
मतदान करणार.
सुरेखा ठाकूर हे आम्हाला नेहमी पारंपरिक वेळेस मदत करतात व वैशालीताईकडे घेऊन जाऊन आम्हाला सहमती देतात. त्याच्यासाठी आम्ही वैशाली दरेकर यांनाच मत देणार आणि निवडून देणार. जय महाराष्ट्र.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.